हो एवढा तळीची ही जी सुरुवात आहे ना तिथेच रस्ता खराब आहे.
फोन केला होता माझ्या.
तर मित्रांनो, आपल्या शहरांची अशी अवस्था. दादू शेठ गाडी चालवत आहेत. हा आपला शनिवार बाजार तळीतला. दादू शेठ मस्तपैकी गाडी चालवत आहेत. त्यांच्या गाडीचं आज काम आपण करायला गेलो होतो.
मोबाईल आम्ही गेलो रिपेअरिंग करायला, पाचशे पण मोबाईलची वाट लावून टाकली.
आपण आता चाललो तळीतून आता अंजनवेलला. संध्याकाळची वेळ झाली आहे, सव्वा सहा वाजले आता. हा सव्वा सहा वाजायला दोन तीन मिनिटं शिल्लक आहेत. रस्ता खरंच खूप खराब झाला आहे. दादूच्या गाडीचं काम करायचं होतं, त्याचा तो स्टार्टर काही लागत नव्हता आणि एकदाचं काम चालू झालंय आता आणि आम्ही आता निघालोय अंजनवेलकडे जाण्यासाठी. रस्त्यावर थोड्याफार गाड्या आहेत, एवढी काही रहदारी नाही आहे. आपलं कोकणातलं सुंदरसं गाव आणि हा रस्ता तळी ते अंजनवेल असा आपण आता प्रवास करत आहोत. काही ठिकाणी रस्ता खराब झालाय, इतके मोठे मोठे खड्डे पडलेत ना की विचारू नका. पण आमचा रस्ता खूप बऱ्यापैकी चांगला आहे. आपण सांगा दादूची ड्रायव्हिंग कशी आहे? रफ ड्रायव्हिंग, एक बोलतो रफ ड्रायव्हिंग आहे, कोणीतरी म्हटलंय दादूची ड्रायव्हिंग रफ आहे. नाही तसं नाही, रस्ता खराब आहे त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतंय, पण ड्रायव्हिंग चांगली आहे त्याची. दादूने तळीत आणलं मला, पण काय नेलं नाही, चहा पण दिला नाही. त्यांच्या खिशात आता एक रुपया पण नाही. पण असा हा बिझनेस पण आपण बघू शकताय तुम्ही. हा आहे तो दादू. अशा प्रकारे याची ड्रायव्हिंग आहे. तुम्हाला असं वाटेल की हा रफ ड्रायव्हर आहे, पण तसं नाही. शाळेच्या मुलांना घेऊन जाणारा हा हा युट्यूबर पण आहे. याचं प्रशांत, अं, काय नाव रे तुझं? प्रशांत अं, प्रशांत मोहिते असं त्याच्या चॅनलचं नाव आहे. सध्या त्याचं चॅनल बंद आहे. पेट्रोलचे भाव जास्त झाले ना, त्याच्यामुळे त्याचे काय चॅनल चालत नाही, अर्धवट सोडलं त्याने आणि म्हणून त्यांनी ही गाडी चालवायला सुरुवात केली.
गाडीमध्ये त्याला बऱ्यापैकी आता प्रॉफिट आहे. या गाडीच्या धंद्यावर त्याने आता आयफोन विकत घेतलाय. आयफोन कुठला आहे? सिक्स्टीन ना? आयफोन सिक्स्टीन घेतला त्याने. फक्त सांगत नाही तो. युट्यूबवर काय त्याची एवढी काही कमाई झाली नाही. आपण आता चाललोय अंजनवेलला. आपण रस्ता बघू शकता. स्टार्टरचं काम केलंस कसं? चांगलं काम केलंय काय? हा, कॉंग्रॅट्स. जास्त महाग नाही भेटलं त्याला, ऐंशी हजारला मोबाईल. दादूने आत्ता आयफोन घेतलाय ऐंशी हजारवाला आणि आम्ही चाललोय आता अंजनवेलला. पार्टी आज करायची आहे. आपण रस्ता पाहू शकता. संध्याकाळचं वातावरण, कोकणातल्या गावचा हा रस्ता आहे. संध्याकाळचं वातावरण, कोकणातल्या गावचा हा रस्ता आहे. रस्त्याला खड्डे खूप आहेत हो, पण त्यामुळे जरा त्रास करतोय. रस्ता माझाच आहे रस्ता. तर मित्रांनो, आपण चाललो आहोत आपल्या गावाकडे, अंजनवेलकडे. तळीपासून एकोणीस किलोमीटरवर आपलं गाव आहे. आता पाच मिनिटं झाले तर आपण निघून. मस्त गार वारा सुटलाय आणि हा कोकणातल्या रस्त्यावर गाडी चालवताना पण मस्त मजा येते. त्याच्या हाताखालचा रस्ता आहे रोडचा. तर आता शाळेतल्या मुलांना सुद्धा अंजनवेल गोळा करतात, त्यांची कायम फेरी असते. संध्याकाळी आता माणसं चालले आहेत, लोक घरी चालले आहेत. त्या कोकणातल्या गावातलं हे असं सुंदर असं दृश्य. संध्याकाळची वेळ झाली आहे आणि इथे आहेत ना मॅच होतात, टुर्नामेंट असतात तिकडे क्रिकेटच्या आणि खूप गर्दी असते. गाडी चालवताना खरं तर फोन घेऊ नये. आणि त्यांचा अजून एक फोन ठेवला परत, त्याला हे नियम माहिती आहेत. आता आपल्याला कोकणातलं गावातलं दृश्य दाखवलं. आता मी व्हिडिओ बनवतो, गाणं आठवलं कोकणातलं, आदमी मुसाफिर है अशा प्रकारचं गाणं दाखवलं, पण त्याचा आवाज एकदम कमी आवाज येतोय. राजेश खन्ना त्याला आवडायचं ना, म्हणून त्याला ते गाणं आवडलं, आठवलं.
तरीची आज शिर्डी हा.
दादू शेठ गाडी चालवत आहेत ना, आपण बघा कशी गाडी चालवत.
लोक बोलते व्हिडिओ नाही भेटत की काय म्हणतात लोक बोलते
कोण नाही, दीपक माझा मॉडेल आहे ना.
या लोकांना.
आत्ता तो माझी वाट बघत असेल चातकासारखी. उद्या तो बोलला की दादूला मटण देणार म्हणून.